श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण खूप महत्त्वाचा विषय बघणार आहोत की महिलांनी संध्याकाळी ही कामे जर केली ना, संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला, तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये नक्की येणार म्हणजे येणार आणि तिचा कृपा आशीर्वाद तुमच्या घरावरती सदैव राहणार. तर अशी कोणती कामे आहेत जी माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये खेचून आणतील, तर ती आपण पाहूया. संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास, संध्याकाळी 4-5 वाजता आपली वामकुक्षी होते, चहा वगैरे घेऊन होतो. नंतर 5 वाजायच्या सुमाराला आपण आपले घर स्वच्छपणे झाडून घ्यायचे. झाडून म्हणजे घरामध्ये झाडू मारायचा. त्यामुळे दिवसभराची जी घाण असते, जी अलक्ष्मी घाण साठलेली असते, ती संध्याकाळी कचरा बाहेर काढायचा. संध्याकाळच्या वेळेला झाडू मारण्याची आपल्यामध्ये प्रथा आहेच, पण फार अंधार पडल्यावर घरामध्ये झाडू मारू नका. दिवे लागणीच्या वेळेला झाडू मारू नका. 5, 5:15, 4:30 अशा टायमाला झाडू मारून घ्या. त्यानंतर संध्याकाळी किमान 6:30 ते 7च्या दरम्यान घरामध्ये दिवाबत्ती करा. घरामध्ये देवपूजा सकाळी झालेलीच असते, तर संध्याकाळी आपण घरामध्ये दिवाबत्ती करावी. छानपैकी धूप ओवाळावा, कापूर जाळावा, उदबत्ती लावावी. छान तुम्ही ज्याचा दिवा लावता, तुपाचा असेल, मोहरीच्या तेलाचा असेल किंवा साध्या तेलाचा असेल, तो दिवा संध्याकाळच्या वेळेला लावावा. फार अंधार पडल्यानंतर 7 वाजून गेल्यानंतर दिवा लागू नये. तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे 6 ते 7च्या दरम्यान आपण घरामध्ये दिवाबत्ती करावी. त्याचप्रमाणे दिवाबत्ती झाल्यानंतर लहान मुले घरात असतील तर त्यांना शुभंकरोती म्हणायला लावावी. तुम्हीसुद्धा महालक्ष्मी देवीचे मंत्र म्हणावेत, सर्व मंगल मांगल्ये ते मंत्र म्हणावेत किंवा महाराजांचा 1 माळी किंवा 11 माळी जप करावा. परत हनुमान चालीसा घरामध्ये लावून ठेवावी किंवा विष्णू सहस्त्रनाम घरामध्ये लावून ठेवावे किंवा आपले तारक मंत्र घरामध्ये लावून ठेवावे, जेणेकरून माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करण्यास उद्युक्त होईल. त्यानंतर घरामध्ये जर लहान मुले असतील तर त्यांनासुद्धा देवाबत्तीच्या वेळेला मुलांना नमस्कार करायला सांगावा, देवाचा आशीर्वाद घ्यायला सांगावा आणि परत मुलांना शुभंकरोती म्हणायला सांगावे. त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होईल आणि मुलांनासुद्धा चांगले वळण, देवाधर्माचे वळण लागेल आणि त्यांचेसुद्धा मन शुद्ध होईल. एका वाईट विचार त्यांच्या मनात येणार नाही, चांगले त्यांना वळण लागेल. हे झालं घरातलं. आता घराच्या बाहेर आपली तुळशी माता असते, तिच्यासमोरसुद्धा संध्याकाळी दिवाबत्ती करावी. तेलाचा तुपाचा छोटासा दिवा तुळशीसमोरसुद्धा लावावा. तुळशी मातेला प्रार्थना करावी, त्या हळदी कुंकू लावून पूजा करावी, परत उदबत्ती लावावी, धूप ओवाळावा. हे झाले बाहेरचे. त्यानंतर घराच्या बाहेर उंबरठ्याचे पूजन आपण सकाळी केलेलेच असते, तर उंबरठ्यावर सुद्धा तुम्ही उदबत्ती ओवाळू शकता. उंबरठ्याच्या बाजूला सुद्धा तुम्ही उदबत्ती संध्याकाळच्या वेळेला लावू शकता. त्या सुवासिक वातावरणाने मन प्रसन्न होऊन जाते आणि त्यामुळे माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरावरती प्रसन्न होईल.
त्याचनंतर परत घरात आल्यानंतर तुम्ही घरामध्ये कापूर जाळू शकता. कापूर जाळल्यामुळे पूर्ण घरात शुद्ध वातावरण तयार होते. कापूर जाळल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडण्यास मदत होते. कापूर जाळणे हे घरामध्ये फार शुद्ध आणि पवित्र मानले गेलेले आहे. प्रत्येक पूजेच्या वेळेला, प्रत्येक धार्मिक कार्यात कापराला किती महत्त्व आहे हे वेगळे सांगायला नको. त्यामुळे तुम्ही घरामध्ये रोज 1-2 वड्या तरी कापूर जाळत जावा. त्याच्यामध्ये दिवसभरात जी घरामध्ये साठलेली नकारात्मक ऊर्जा असते ती बाहेर पडण्यास मदत होते. त्यामुळे कृपा करून तुम्ही संध्याकाळच्या वेळेला घरामध्ये कापूर नक्की जाळावा, धूप घरामध्ये पसरवा. धुपाचा वास, उदबत्तीचा वास, कापराचा वास घरामध्ये भरून जाऊ दे. त्याच्यामुळे घरातली जी काही अलक्ष्मी असेल, घाणेरडेपणा, नकारात्मकता असेल तो बाहेर पळून जाईल. आता घराचा दरवाजा आपण सुशोभित करायला पाहिजे हे आपण पाहिलेलेच आहे. घरावरती छोटेसे छानपैकी तोरण असावे, घरापुढे उंबऱ्यावरती हळदी कुंकू लावलेले असावे, घरापुढे छोटीशी रांगोळी काढलेली असावी. हे आपल्या शुद्धतेचे प्रतीकच मानलेले आहे, हो की नाही? त्याचप्रमाणे ही झाली आपण करायची कामे. आता काही गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यानंतर घरामध्ये भांडणं, कटकटी, लहान मुलांचे रडण्याचे आवाज हे नकोत, कृपया नकोत. त्याच्यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि आपल्या घरापासून दूर जाऊ शकते. त्यामुळे दिवाबत्तीच्या वेळेला घरातील वातावरण शांत आणि आनंदी असावे. घरामध्ये दंगा, मस्ती, कटकटी, वादावादी, भांडणं, मुलांची रडणं, मुलांची भांडणं हे यातलं अजिबात काहीही संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेला होऊ देऊ नका. मान्य आहे घरामध्ये लहान मुलं असतील, थोडी दंगा करतील, हे करतील, परंतु थोड्या वेळासाठी मुलांना शांत बसवा. म्हणा देवबाप्पा यायचा टाईम झालेला आहे, आपण आरती लावणार आहे, मुलांना थोडं शांत बसा. एवढी तर मुलं आपली नक्कीच ऐकू शकतात. त्यामुळे दिवाबत्तीच्या वेळेला कृपा करून घरामध्ये कोणताही आवाज, कोलाहल, भांडाभांडी, वादावादी नको. त्यामुळे घरातील वातावरण बिघडते आणि नकारात्मक ऊर्जेला वावच मिळतो. त्यामुळे घरातील वातावरण जेवढे आपल्याला प्रसन्न ठेवता येईल तेवढे आपण संध्याकाळच्या वेळेला घरामध्ये वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करूया. शास्त्रात सुद्धा संध्याकाळची वेळ अतिशय पवित्र मानली गेलेली आहे आणि साक्षात लक्ष्मी देवीचे भ्रमण होत असते आणि ज्या घरात प्रसन्न वातावरण असते त्याच घरामध्ये देवी लक्ष्मी प्रवेश करण्यास उद्युक्त होते. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीला आवर्जून आपल्या घरामध्ये बोलवायचे आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये शुद्ध, सात्विक, पवित्र वातावरण तयार करा. त्यामुळे माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. आपल्या घरावर तिची कृपा, आशीर्वाद नेहमीच राहतील. शेवटी सगळं काही आपल्याच हातात आहे. देव आपल्या मनात भाव असला पाहिजे, आपल्या मनात भक्ती असली पाहिजे, तर देव आपल्याला नक्कीच साथ देईल आणि आपल्याला आशीर्वाद नेहमीच देत राहील. तर चला तर मग हा व्हिडिओ आवडल्यास, माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास, तुमच्या उपयोगी असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवी व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.